नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemade Happiness by Aparna. तर मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर मी आज मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारचं उद्यापन करणार आहे. आता वाजले आहेत संध्याकाळचे चार. सकाळचं मी आपल्यासोबत रुटीन काहीही शेअर केलेलं नाही. माझी पूजा वगैरे लक्ष्मीची सगळी काही आटोपलेली आहे आणि मी ही डायरेक्ट संध्याकाळचा व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करते. तर आता वाजलेले आहेत सं संध्याकाळचे साडेचार. तर मी संध्याकाळच्या लक्ष्मीच्या नैवेद्यासाठी आज बनवणार आहे पुरणाची पोळी. तर तासाभरात मी हा पुरणाची पूर्ण थाली कसं बनवते हे आपल्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आता बघा, ही डाळ मी सकाळीच भिजत घातलेली होती, चण्याची डाळ, आणि आता ती मी कुकरमध्ये लावतीये. तर कुकरमध्ये लावण्या लावताना मी त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं तेल टाकलं आहे. आणि आता जोपर्यंत डाळ शिजते ना तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेते. तर भाजीसाठी मी आज भेंडीची रस्सा भाजी बनवत आहे. तर भेंडी मी या ठिकाणी धुवून स्वच्छ चिरून घेणार आहे. तर आता बघा, फोडणीसाठी मी टाकला आहे कढीपत्ता. आज पूर्ण स्वयंपाक मी कांदा लसूण विरहित बनवणार आहे. तर फक्त मी कढीपत्ता टाकला आहे आणि हिंग नव्हतं म्हणून टाकलं नाही. तर आता हे भेंडी जे चिरून घेतलेली आहे ना ते टाकलेली आहे आणि भेंडीला पूर्ण वाफवायचं आहे, म्हणजे मऊ, म्हणजे त्याचं पूर्ण चिकटपणा आपल्याला जाईपर्यंत वाफवायचं आहे, नाहीतर भाजी चिकट होते. तर जोपर्यंत भेंडी वाफतीये तोपर्यंत मी कणिक मळून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकलं आहे कणकेमध्ये आणि क कणिक मिळून ठे मळून ठेवणार आहे, म्हणजे एकदम पुरणाचे पोळ्या छान आणि मऊ लुसलुशीत बनतील. तर बघा, भेंडी पूर्ण वाफली आहे. त्यामध्ये मी बेसिक मसाले टाकते आहे, हळद, लाल मिरची पावडर, काळा मसाला, मीठ आणि गन पावडर म्हणजे चटणीची पूड आणि थोडंसं चिंच आणि गूळ टाकला आहे <clears throat> आणि थोडीशी शेंगाची भाजून पावडर केलेली ते पण मी या ठिकाणी टाकत आहे. आणि ही रस्सा भाजी एकदम छान बनते चिंच गुळाची, मी नेहमी अशी बनवत असते. तर इथे बघा, कुकरही मी बंद केलेला आहे आणि जोपर्यंत भाजी छान शिजतीये तोपर्यंत मी गूळ खिसून घेतला आहे. थोडासा गूळ मी भाजीलाही वापरला आहे, बहुतेक तो एडिटिंग करण्यामध्ये डिलीट झाला आहे, पण थोडंसं चिंच गूळ मी भाजीमध्ये टाकलं होतं. तर पुरणासाठी मी घेतलं आहे एक माप दा डाळ होती तर एक माप घेतलं आहे मी गूळ आणि अर्धा माप घेते साखर. तर मी ती तयारी करून ठेवली आहे. भाजी शिजली आहे. आता मी एका भांड्यामध्ये दुसऱ्या भाजी काढून घेतली आहे आणि हे बघा, पुरणाचं पूर्ण पाणी मी आता काढून घेणार आहे, ज्याला की कट म्हणतात आणि यापासून कटाची आमटी आम्ही बनवतो. आम्ही तर याला कटच म्हणतो, आपण काय म्हणता ते मला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. तर त्याच कढईमध्ये मी आता कटाची आमटी बनवणार आहे. तर भाजीची जे काही ग्रेव्ही असते लागलेली कढईला तर ती सगळी निघून जावी म्हणून मी ते पाणी ते कटाचं त्या कढईमध्ये टाकलेलं आहे.
तर येथे बघा दुसऱ्या एका कढईमध्ये मी पुरण जसं आपण पूर्ण पाणी काढलं ना तसं शिजून घेतलं आहे. पूर्ण डाळ वगैरे सगळी स्मॅश करून घेतली आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे हे पुरण मी न वाटता बनवणार आहे, त्यामुळे एकदम लवकर बनणार आहे. तर पूर्ण डाळ पूर्ण स्मॅश करून घेतल्यानंतरच आपल्याला गूळ किंवा साखर टाकायची आहे. तर मी भाताचाही कुकर लावून घेतला आहे मैत्रिणींनो आणि मी आता बनवणार आहे कटाची आमटी. तर कटाची आमटी बनवण्यासाठी थोडंसं वाळलेलं खोबरं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे आणि ते मी आमटीला टाकणार आहे. जोपर्यंत पुरण भाजून होतं ना तोपर्यंत बरीचशी कामे होतात स्वयंपाकाची, कारण की पुरण भाजायला बराच वेळ लागतो. आणि बघा मी कंटिन्यू हलवतीये आणि डाळीच्या गुठळ्या वगैरे सर्व काही मोडून घेतेय, म्हणजे आपल्याला पुरण अजिबात वाटण्याची गरज नाही. आपण बघालच आता पुढे व्हिडिओमध्ये. तर कटाची आमटी बनवण्यासाठी मी फोडणी दिली आहे. त्यामध्ये हे जे वाटण घातलेलं होतं खोबऱ्याचं ते टाकलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि फोडणीतच मी टाकतेय लाल मिरची पावडर, हळद, मीठ, काळा मसाला आणि हे जे कटाचं पाणी आहे ते मी आता फोडणीमध्ये टाकतेय. थोडंसं चिंच गूळ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर एक उकळी आल्यानंतर एकदम कटाची आमटी तयार आहे. आता बघा थोडीशी कोथिंबीर मी भाजीतही टाकतेय आणि वरतून आमटीमध्ये पण टाकतेय. भाताचंही कुकर आता होत आलेला आहे. पुरणही मैत्रिणींनो व्यवस्थित भाजून होत आहे. जोपर्यंत पुरण छान भाजतं ना तोपर्यंत बरीचशी कामे होतात, पुरण भाजायला वेळ लागतो. तर बघा त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये एक पूर्ण जायफळ आणि थोडीशी साखर टाकून मी पूड करून घेतलेली आहे. आणि ही पळी बघा व्यवस्थित ब-, बसली आहे उभी, म्हणजे याचा अर्थ असा की पुरण व्यवस्थित भाजलं आहे. तर पुरण आता मी थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून ठेवते आणि ही जी आमटी आहे ते मी त्या कढईमध्ये ओतते आणि थोडंसं पाणी टाकून उरलेलंही पाणी त्याच कढईमध्ये टाकते. म्हणजे हे जे पुरण चिकटलेलं आहे ना कढईला, त्यामुळे एकदम छान टेस्ट येते कटाच्या आमटीला आणि हे जे पुरण चिकटले तेही वेस्ट जाणार नाही. बघा थोडंसं पाणी टाकून ती पण कढई मी विसळून घेतलेली आहे. मैत्रिणींनो शक्यतो माझा हाच प्रयत्न असतो की भांडी एकदम कमीत कमी पडावीत आपण स्वयंपाक करताना. तर त्याच कढईमध्ये मी तेल तापायला ठेवणार आहे आणि मी बटाट्याची भजी बनवणार आहे आता. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे चणा डाळीचं पीठ, एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जिऱ्याची पावडर, लाल मिरची पावडर, मीठ आणि थोडासा रवा हातावरती चोळून म्हणजे रगडून टाकतीये, मीठ टाकतीये आणि भरपूर कोथिंबीर टाकणार आहे. ज्यावेळेस मी भेंडी चिरून घेतली ना त्यावेळेसच मी बटाट्याचे कापही करून घेतले आणि ते पाण्यामध्ये घालून ठेवले. बघा कढई पूर्ण हे तापलेलं आहे आता तेल कढईमधलं आणि मी भजे बनवायला घेतीये.
बघा मैत्रिणींनो, अशा प पद्धतीने आपण जर केलं ना तर आपली भांडीही कमी पडतात घासण्यासाठी आणि आपला वेळही भरपूर वाचतो. तर आता बघा पूर्ण मी भजे वगैरे तळून घेतेय आणि थोडीशी कणिक आणखी मळून घ्यावी लागेल. जेवढी कणिक मळू ना आपण तेवढी छान होते पुरणपोळी, तेवढीच मऊ होते, अजिबात वातड होत नाही. तर बघा भजे जोपर्यंत तळून होतात ना तोपर्यंत मी लगोलगच मी करत असते एकानंतर एक काम. शक्यतो बारीक गॅसवरच करते, म्हणजे कुठलंही करपणार नाही, उतू जाणार नाही याची भीती राहत नाही. तर एक घाणा भजाचा झाला आहे आणि मी आता दुसरा पण टाकलेला आहे, एक बॅच झालेली आहे. आणि आपण बघा पुरणही थंड झालेलं आहे, एकदम मऊ झालेलं आहे पुरण, तेही न वाटता. तर आपणही अशाच ह्याच पद्धतीने जर केलात ना तर आपली पुरणपोळी पण एकदम छान बनेल. तर बघा शेवटची बॅचच राहिली होती भजी तळण्याची, जास्ती बनवले नाहीत मी भजे, कारण की एकच टाइम जेवायचं होतं आणि फक्त संध्याकाळचं जेवण आहे. तर तवा ठेवला आहे पुरणाची पोळी बनवण्यासाठी आणि ही जी कढई होती ना ती दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट केली. तर अशा पद्धतीने बघा भाजी झालेली आहे, आमटी झालेली आहे, भाताचा कुकर झालेला आहे, भजे पण तळून झालेले आहेत आणि आता बनवते पोळी पुरणाची. तर त्यासाठी छोटासा एक हे घेतला, उंडा घेतला म्हणा थोडक्यात पोळी बनवण्यासाठी. तर थोडंसं पीठ घेतलं आणि त्यामध्ये हाताने असं गोल गोल अशा पद्धतीनं पुरण भरलं आणि आता हलक्या हाताने मी पुरणाची पोळी लाटून घेते. तर माझं आणखी एक कुकिंगचं चॅनल आहे, त्यावरती पुरणाच्या पोळीचा व्हिडिओ डिटेलमध्ये टाकलेला आहे. जर आपल्याला हवा असेल तर तो आपण चेक करू शकता. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल माझ्या कुकिंग चॅनलची. तर तेथे मी एकदम सोप्या पद्धतीनं पुरणाची पोळी कशी बनवावी एकदम परफेक्ट सर्व काही टिप्स आणि ट्रिक्स सोबत आपल्याशी शेअर केलेला आहे, तर नक्की बघा. तर इकडे बघा भजे तळतायत आणि पो पुरणाची पोळी पण बनतीये. तर अशा पद्धतीने पूर्ण स्वयंपाक माझा झालेला आहे आणि आता वाजलेले आहेत जवळपास सहा वाजलेले आहेत. साडेचार ते साडेपाच असा मला पूर्ण स्वयंपाक बनवण्यासाठी वेळ लागला आणि अर्धा तास पूर्ण मी गॅस वगैरे सर्व काही क्लीन केलं, बेसिक क्लिनिंग केली आणि मला संध्याकाळी बायकांना हळदी कुंकाला बोलवायचं होतं, त्याची तयारी मी दुपारीच करून ठेवलेली आहे. जास्ती काही नाही, एक पाच ते सहा बायका असतात माझ्या कॉलनीमधल्या, तेवढ्याच मी बोलवते, जास्ती काही बोलवत नाही. तर त्यासाठी मी ओटीचं वगैरे गजरे, परत पुस्तकं वगैरे जे काही देतो आपण, केळी, विड्याचे पान, याची मी सर्व तयारी दुपारीच करून ठेवलेली होती. तोही व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करू शकत नाही कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तो व्हिडिओ मला काढायचाही नव्हता, त्यामुळे मी काढला नाही तो व्हिडिओ. तर बघा पूर्ण पुरणपोळ्या बनवून झालेल्या आहेत मैत्रिणींनो. आता मी वाढून घेतेय नैवेद्याचं ताट. तर पूर्ण असं सागरसंगीत स्वयंपाक केल्यानंतर ना आमच्याकडे महानैवेद्य दाखवतात देवाला.
तर महानैवेद्यासाठी ना पूर्ण भाताचा जो कुकर असतो त्यामध्ये आपण जेवढे काही आयटम बनवतो ना देवासाठी ते सर्व काही ठेवायचे असतात. ही आमच्याकडे पद्धत आहे, कुणाकडे असेल मला माहिती नाही, पण ही आमच्याकडे तर असते ही पद्धत. तर बघा तूप वगैरे, आमटी, भाजी, भजे, पोळी मी सर्व काही भाताच्या कुकरमध्ये ठेवलं आहे आणि लक्ष्मीसाठी एक ताट वाढून घेतलेलं आहे आणि एका बाउलमध्ये दही भाताचाही नैवेद्य मी घेतला आहे. देवाला नैवेद्य दाखवला, आरती केली देवाची आणि हे बघा लक्ष्मीचं नैवेद्याचं ताट, मी लक्ष्मीला पण नैवेद्य दाखवला. संध्याकाळी साडेसहा वाजले की जरासा अंधारच पडतो म्हणून थोडासा व्हिडिओमध्ये थोडासा उजेड दिसत नाही आपल्याला. संध्याकाळची वेळ आहे पूर्ण दिवे लागण्याची आणि थंडीच्या दिवसात तर लवकरच अंधार पडतो. तर धूप दाखवला, लक्ष्मीजवळ प्रार्थना केली आणि सहा साडेसहाच्या नंतर मी म्हणजे हळदी कुंकाला वगैरे बोलवलं होतं बायकांना, तर थोडीशी मी तयार झाले, साडी वगैरे चेंज केली आणि मी एखादी क्लिप मी लास्टला व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शेअर करीन, पिक वगैरे, म्हणजे सगळ्या काही आल्या होत्या बायका, तर जास्ती काही मी व्हिडिओ तो शे शेअर करू शकणार नाही, पण बेसिक जे काही असतं ना मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन ते मी केलेलं आहे. अशा पद्धतीनं मार्गशीर्ष महिन्याचे पूर्ण संपूर्ण गुरुवार झालेले आहेत. लक्ष्मी आईजवळ भरभरून प्रार्थना केली, सगळ्यांना सुख आणि समृद्धी लाभो अशी देवी आईला प्रार्थना केली. आणि आता पुढच्या गुरुवारपासून थोडंसं भनभनच होईल, म्हणजे गुरुवारी आपण पाच गुरुवार झाले पूजा वगैरे करतोय ना, तर नंतरच्या गुरुवारी थोडीशी आठवण येईल. पूजेचा मला बघा अजिबात कंटाळा येत नाही. दुसरा कोणत्याही गोष्टींना आपण थोडंसं त्रास होतो हे म्हणतो, पण पूजा जेव्हा करायची असते ना तेव्हा एकदम मला छान वाटतं. त्यामुळं मी पूजेचं काय काय असतं देवाचं ते शक्यतो मी करण्याचा प्रयत्न करत असते. जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं मी सेवा करण्याचा देवाची किंवा कुठल्याही आपल्या गुरुची वगैरे मी प्रयत्न करत असते. तर इथे बघा मी पूर्ण ओटीचं वगैरे तयार करून ठेवलेलं आहे. Thank you for watching. Bye bye.